Dhammapad अपमाद वग्गो. अपमादरतो भिक्खू पमादे भयदस्सिवा संयोजनं अनुथूलं डहं अग्निव गच्छति. अप्रमादात रत असलेला किंवा प्रमादात भय पाहणारा भिक्षू पेटलेल्या अग्निप्रमाणे लहान मोठी बंधने जाळीत जातो. अर्थकथा: वनामधील ध्यानात अपयशी झालेला एक भिक्षू बुद्धाला भेटण्यासाठी चालला होता. वाटेत त्याने एका वनाला लागलेली सर्व लहान मोठ्या गोष्टी भस्मसात करना करत जाणारी आग पाहिली. त्या दृश्याने तो इतका प्रभावित झाला की आपण सुद्धा आर्य अष्टांगिक मार्गाच्या अग्नीने सारी लहान मोठी बंधने जाळत जाळत प्रगती केली पाहिजे असा विचार त्याच्या मनात आला. त्याचा हा विचार बुद्धाने जाणला आणि प्रकाशाचा एक किरण त्याच्याकडे फेकून त्याला त्या विचारानुसार प्रगती करण्याचा सल्ला दिला.